नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. घणसोली ते ऐरोली रखडलेल्या रस्त्याचे काम तातडीने सुरू करावे. चिंचपाडा ते ऐरोली रेल्वे स्टेशनपर्यंत सर्व्हिस रस्ता तयार करावा. नवी मुंबईत ऐरोली मार्गे मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांमध्ये तिपटीने वाढ झाली असल्यामुळे ठाणे बेलापूर रस्त्यावर वाहतुकीची कोंडी होत आहे. ही कोंडी होऊ नये यासाठी घणसोली ते ऐरोली रस्त्याचे काम रखडलेले आहे. हे काम तातडीने सुरू करावे. चिंचपाडा ते ऐरोली रेल्वे स्टेशनवर येण्यासाठी सर्व्हिस रस्ता नसल्यामुळे नागरिकांना त्रास होत आहे, तो तयार करण्यात यावा. तसेच ऐरोली भागात विविध नागरी कामे तातडीने सुरू करावीत. या मागणीसाठी नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेच्या माजी नगरसेवकांच्या शिष्टमंडळाने नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त अभिजित बांगर यांची भेट घेतली.
नगरसेवकांचे जे विषय पेंडिंग होते त्या विषयावर चर्चा झाली. मागे खासदार साहेब आलेले असताना सुद्धा झाली होती, त्याच विषयाचा फॉलोअप होता. पण आजचा महत्त्वाचा विषय होता तो घणसोली ऐरोली जो ब्रिज बनणार आहे त्याबाबत. मी त्याबाबतच त्यांना विचारलं की एवढ्या दिवसात पेंडिंग का म्हणून विषय ठेवला, त्याचं टेंडर लवकरात लवकर काढावं. आता त्यांनी सांगितलं की गेल्या हप्त्यामध्ये मागच्या अकरा तारखेला खासदार साहेब, नाटा साहेब वगैरे सिडको एम डींची मिटिंग घेतली होती, तेव्हा आयुक्त साहेब पण होते. तर आयुक्त साहेबांनी सांगितलं की त्यांचं एक पत्र आलं की आम्ही लगेच टेंडर काढतो आणि ब्रिजचं काम पण आम्ही लवकरात लवकर ते चालू करू. आणि हाच महत्त्वाच्या विषयासाठी मी त्यांना भेटला होता. त्याबाबत पण त्यांना सांगितलं लवकरच ते रेल्वेच्या बाबतीचा जो अभिप्राय होता हा तो एक विषय होता, चिंचपाडा टू ऐरोली नाका. आता तो रवी पाटील वगैरे इथं माझ्याबरोबरच आहे, तो अंडरपासचा विषय होता. तो रेल्वेचा जो जो अभिप्राय यायचा बाकी होता तो मग आता साहेबांनी त्यांना फोन केला गुमास्त्यांना वगैरे, त्यांनी सांगितलं की ते लवकरच त्याचा अभिप्राय रेल्वेचा येणार आहे आणि रेल्वेचा अभिप्राय आल्या आल्या ते टेंडर काढतात म्हणून त्यांनी सांगितलं. आणि मला वाटतं त्या त्या कामाची पण लवकर सुरुवात होणार.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट रहा. Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉन बेल दाबा.